नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आजचा एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेतो की आत्ता जी जी process MCC through all India कोट्याच्या AIIMS JIPMER all India quota 15%, त्याचबरोबर AMU, BHU, AFMC आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS BDSच्या गव्हर्नमेंट, त्याचबरोबर डीममधल्या 100% सीटसाठी ही जी प्रोसेस सुरू झाली आहे ती मी त्यामध्ये भाग घ्यावा की नको या संदर्भात सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम अवस्था आहे. परीक्षा लागून जवळपास 1.5-2.5 महिने झालं, रिझल्ट लागून पण एक महिन्याच्या पुढे झालं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की ही प्रक्रिया आपल्यासाठी आहे का. ज्या विद्यार्थ्यांना BMS साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, BHMS फिजिओथेरपीसाठी घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी ही प्रोसेस नाही. ही प्रोसेस फक्त MBBS BDS साठी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये प्रोसेस घ्यायचं, ॲडमिशन घ्यायचं आहे आणि 250पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही प्रक्रिया आहे. ह्या प्रक्रियेमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS BDS साठी ज्यांना BDSमध्ये डीम्डमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना 150 मार्क असतील तरीसुद्धा आपण यामध्ये 2,05,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ही आपल्याला प्रक्रिया जवळपास 28 तारखेच्या दुपारी 2 वाजेपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत करता येऊ शकतं. पेमेंटचा सुद्धा ऑप्शन त्या दिवशी 3 वाजेपर्यंत आहे. दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्याच्या मेरिटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या प्रक्रियेमध्ये भाग घेता येऊ शकतो. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांकडे महाराष्ट्र राज्यामधलं प्रायव्हेट कॉलेज मिळत नाही त्यावेळेस आपल्याला ऑल इंडियामध्ये गव्हर्नमेंट मिळू शकेल का असा प्रश्न आपल्याला विचारला जातो, पण तो 100% चुकीचा आहे. कारण का आपलं जे स्टेट आहे ते लो मेरिट स्टेट आहे, त्यामुळं या ठिकाणी क्लोज स्टेट असल्यामुळे इतर राज्यातली माणसं इकडे येऊ शकत नाही. त्यामुळे फक्त आपल्या राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठीच असल्यामुळं आपलं मेरिट हे डाऊन साईडनं असतं. त्यामुळे या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर आपल्याला ॲडमिशन मिळत नसेल कट ऑफनुसार तर मात्र तुम्हाला 100% इतर राज्यामध्ये कुठेही ॲडमिशन होत नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 525पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ओपन, EWS आणि OBC म्हणजेच 30,000पेक्षा जर कमी रँक असेल तर तुम्ही या प्रोसेसमध्ये ऑल इंडियाच्या गव्हर्नमेंटमध्ये जाण्यासाठी आपण अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं 10वी आणि 12वी महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, त्याचबरोबर ज्यांचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं आहे, हे तिन्ही गोष्टी ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये 85%साठी एलिजिबिलिटी आहे. परंतु एखाद्या विद्यार्थ्यांना 550 मार्क्स आहेत परंतु त्यांचं 10वी किंवा 12वी बाहेर महाराष्ट्राबाहेर झालेलं असेल किंवा डोमिसाईल महाराष्ट्राच्या बाहेर झालं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या प्रक्रियेमध्ये भाग घ्यायला हरकत नाही. आता गेल्या वर्षीचा कट ऑफ जर आपण पाहायला गेलं तर जवळपास Nagaland Institute of Medical Science and Research Centre Kohima, Nagaland राज्यामधलं सर्वात कमी जो मेरिट आलेलं होतं ते 19,000 एवढा रँक पहिल्या राऊंडचं मी सांगत आहे. खरं तर तिसऱ्या राऊंडपर्यंत एक 25, 22, 23पर्यंत गेलेला आहे, परंतु पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला 20,000 एवढा रँक असणाऱ्या ओपन कॅटेगरीला मिळालेला आहे. EWSसाठी 23,500 एवढा रँक असेल तर पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे. आणि गेल्या वर्षी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कल्लकचिरू तामिळनाडूमध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये 23,419 ऑल इंडिया रँक असणाऱ्या EWS विद्यार्थ्यांना मिळालेला आहे पहिल्या राऊंडमध्ये. OBC या विद्यार्थ्यांसाठी 20,281 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला पहिल्या राऊंडमध्ये Nagaland Institute of Medical Sciences and Research Centre Kohima Nagaland या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना 20,000पेक्षा आत असेल त्यांनीच आपण यामध्ये भाग घ्यायचा. 20,281 म्हणजे 25,000च्या आत असेल तर तुम्ही ऑल इंडियामध्ये भाग घेऊ शकता. SC कॅटेगरीसाठी 1,05,676 आणि Mizoram medical college Aizawl district Mizoram या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन झालेलं आहे. म्हणजे 1,10,000पर्यंत किंवा 1,20,000पर्यंत आपला जर रँक असेल, all India rank, category rank नाही, ऑल इंडिया रँक असेल तर तुम्ही SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडियामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. ST कॅटेगरीसाठी 1,45,207 म्हणजेच 1,60,000पर्यंत जरी तुमचा रँक असेल तरी ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळू शकतो. गेल्या वर्षी आपल्याला 1,45,207 एवढ्या मार्क्सला मिळालेलं होतं. Government Pudukkottai medical college Pudukkottai Tamil Nadu या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे हे जे सगळे रँक मी तुम्हाला सांगितले, SC कॅटेगरीसाठी 1,05,676 पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, म्हणजे 1,20,000पर्यंत असेल तर तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता. ST कॅटेगरीसाठी 1,45,207 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे गव्हर्नमेंट MBBSचा. तुमचा जर 1,60,000पर्यंत रँक असेल तर तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता. EWSचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ हा ऑल इंडियामधला 23,419 हा ऑल इंडिया रँक आहे. तुम्ही जर समजा तुमचा 30,000पर्यंत असेल तर तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता. ओपन कॅटेगरीला 19,603 आहे. 25 ते 30,000 ओपन कॅटेगरीचा रँक असेल तरी सुद्धा यामध्ये भाग घेऊ शकता. OBCसाठी 20,281 एवढा गेल्या वर्षी पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ आहे MBBSचा गव्हर्नमेंटचा. तर तुमचा जर 25,000 ते 30,000पर्यंत रँक असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाग घेऊ शकता. मात्र डीम्ड कॉलेजेसमध्ये मात्र कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा भाग घेता येऊ शकतो. मी जो रँक सांगितलेला ते कॅटेगरी रँक नाही, तो जो रँक आहे तो ऑल इंडिया रँक आहे. कॅटेगरी रँकचा कधीही उपयोग होत नाही, त्यामुळे आपण कॅटेगरी रँक सांगू नये. त्यामुळे आपण ऑल इंडिया कोट्यामध्ये कुणी भाग घ्यावा या संदर्भात आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळाले असतील असं मला वाटतंय. ज्या विद्यार्थ्यांना BMS BHMS साठी ॲडमिशन घ्यायचं त्यांनी आता रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांना मेरिट बेसिसवरती MBBS admission घ्यायचं आहे आणि चांगलं कॉलेज मिळायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा CET सेलची महाराष्ट्र राज्याची प्रोसेसचा पहिला राऊंड सुरू झालेला आहे, त्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांना मार्क्स कमी आहेत अशा विद्यार्थ्यांनी मात्र या प्रोसेसमध्ये भाग घ्यायला हरकत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.